तर मित्र हो, त्याच लोकेशनला आहे. व्हिडिओ मोठा होऊ नये म्हणून छोटे छोटे क्लिप्स दाखवण्याचा मी प्रयत्न करतो आहे. रानबांबोळीची एरिया आहे, ही खड्ड्यांची अवस्था आहे. माईक ऑन ठेवला आहे, बाजूने गाड्या जात आहेत. गाड्या ज्या अवस्थेतून जात आहेत ती अवस्था तुम्ही पाहताय. किळसवाणा प्रकार आहे, अक्षरशः किळसवाणा प्रकार आहे. 2 मिनिटाच्या अंतरावर हे आता खड्डे संपल्यानंतर पुन्हा मी ऑफ करतो आणि पुन्हा सेकंड क्लिपमध्ये, पुढील नेक्स्ट क्लिपमध्ये पुढच्या ह्याच लोकेशनमधला पुढचा भाग दाखवतो. रिक्षा व्यावसायिकांची ही व्यथा आहे. कर्ज काढून रिक्षा घ्यायच्या आणि त्याचे पैसे, आलेले पैसे मेंटेनन्सला घालवायचे. रोड टॅक्स तर आहेच.
बोलणार खड्ड्यांबद्दल? खड्ड्यांबद्दल बोलणार काय? या इकडे सावली जशी फिरवून या. 5 तारीखला बसतोय मी खड्ड्यात, खड्डे बुजवण्यासाठी. या या जरा या, समस्या मांडा, या साईडला लावा. आपलं नाव सांगा.
मी संतोष खोत.
हां, आणि खड्ड्यांबद्दलची प्रतिक्रिया सांगा तुमची.
जर हे आता अशा प्रकारे जर खड्डे अशा प्रकारे
मोठ्याने बोला जरा. शासनापर्यंत, सार्वजनिक बांधकाम खात्यापर्यंत तुमचा आवाज पोचला पाहिजे, असा खणखणीत आवाज करा, बोला.
जर अशा प्रकारे जर हे खड्डे राहिले तर वयोवृद्ध लोकांना गाडीवरून जाताना मोठ्या प्रमाणावर त्रास होतो ह्याचा, किंवा पडला वगैरे तरी पण तो दुखापत होऊन किंवा फ्रॅक्चर होऊ शकतात किंवा मरणाच्या दारात पण जाऊ शकतो माणूस.
गेलेच आहेत यापूर्वी, यापूर्वी गेलेच आहेत ना.
हां हां, म्हणून शासनाने जास्तीत जास्त दखल घेऊन याची तयारी केली पाहिजे. ती पण पूर्वतयारी करताना कशी गॅरंटेड रस्ता असा केला पाहिजे. आज तुम्ही रिपेअर केलात आणि 8 दिवसांनी पुन्हा खड्डे पडले तर ह्याच्यावर कोण जबाबदार असेल तर निश्चितच बघा तुम्ही.
तुमचं नाव सांगितलं ना?
हो.
ओके. तुम्ही दररोज या मार्गाने प्रवास करता काय?
हो, दररोज करतो.
कोणत्या गाडीने करता?
टू व्हीलरनेच करतो.
टू व्हीलरचा टॅक्स भरलेला आहे, रोड टॅक्स?
हो होय हो.
म्हणजे तो वाया गेला की काय झालं?
नाही नाही, वाया नाही झाला.
वाया नाही गेला?
नाही नाही, ह्या रस्त्याबद्दल.
हो, वायाच गेला ना.
हां, तो वायाच गेला ना. हो, तो वाया गेला. हां.
बोलतालात खड्ड्याबद्दल?
<laughs>
ह्या तुमच्या कोण?
कोण आई?
आई तुमची बोलात काय?
नाही, नको.
नाही बोलतली ती, आता बोलतच होती ती, व्यक्त होते. आई तुमचं नाव सांगा.
असं आहे. जयश्री दत्ताराम खोत.
या खड्ड्यांबद्दल तुमचो आता लेख घेऊन जायत होतो तुमका, खंय जायत होतात तुम्ही आता?
आता आमच्या घरी ते.
घरी.
हां.
या खड्ड्याक ह्या तुमच्या त्या लेखाबरोबर बसून तुम्ही जात होतात.
होय.
सॉरी, मी तुमका अरे तुरे केलंय, एक भावासारखं म्हणून केलंय, राग म्हणून नका.
काय नाही, काय
हा तुमचो ह्यो लेख असा तुमका घेऊन जायत होतो, बरोबर?
होय.
तर काय वाटतं या खड्ड्याबद्दल आजी, तुका सांग काय वाटतं?
का कमार झुकता, कमार झुकता माझी.
मग काय तुझे काय मागणी असा ह्या सरकाराक, तुका काय सांगूचं आता सांग.
हो सर, रस्तो चांगलो करा ना. रस्तो चांगलो करा, खड्डे जास्त असत, पडलं बिडलं तर तुमच्यावर जबाबदारी ना.
पण जबाबदारी घेतात खय, मेलो तर जबाबदारी घेतात, नाहीतर का असे बरेच जण प्रकार झाले. तुझा तू देवाक गाराणा घालतात तसा तू काहीतरी ह्या सार्वजनिक बांधकाम खात्यासाठी दोन वाक्य बोल, सांग तुझा काय म्हणणं असा.
माझा म्हणणं काय, रस्तोच चांगलो होयो.
खड्डेमुक्त तुका रस्तो होया.
हां.
घ्या जरा माईक हातात घ्या.
नाही.
तुमच्या सगळ्यांची भावना आणि वेदना प्रशासनापर्यंत पाठवण्यासाठीच आणि जाहीरपणे व्यक्त होण्यासाठी मी बसतोय मी 5 तारखेक. जिथं खड्डो दिसतलो थंयसर मी बसतलोय, कोणाचो तरी बळी जाऊ नये म्हणान.
बरोबर.
तुमचं त्याच्यावर काय म्हणणं असा? मी माझा ह्या पाऊल बरोबर असा की चूक हा?
ना नाही, अगदी बरोबर आहे ते.
जवळ घ्या माईक. हां,
मग शासनाने त्याच्या पूर्वीच त्याची दखल घेतली पाहिजे.
आम्ही 5 तारीख दिलेली असा.
हो हो.
हेमलता ताईंचो 12वो दिवस माझ्या माहितीप्रमाणे, ढोबळ माहितीप्रमाणे 12वो दिवस 5 ऑक्टोबराक येता. त्या दिवशी मी बसतोय, भावपूर्ण श्रद्धांजली देऊ. आणि असे ताई खूप गेले होते पाठी.
हो.
फर्नांडिस कोणतरी होती ती एक ताई नाहक तिचो बळी गेलो. दोष कोणाचो? खड्ड्याचो होतो. मी हेका आज यम म्हटलेले असे आजे बरोबर मी म्हटलंय ना?
हो, बरोबर.
हे यम, ह्या यमाचं कुटुंब म्हटलं, हे खड्डे म्हणजे यमाचं कुटुंब. तर तुमची भावना व्यक्त केलं. मी तुमका प्रश्न फक्त काय विचारतोय तिचं उत्तर द्या, जरा जवळ घ्या.
हा.
मी तिथे ह्या उपोषणाच्या माध्यमातून आवाहन करते की दोन प्रकारे आपण खड्डे बुजवू शकतो. एक तर खड्ड्यात बसून आंदोलन करून उपोषणाच्या माध्यमातून शांततेच्या मार्गान, आणि दुसरा जा असा तर खड्डे बुजवून. तुम्ही खड्डे बुजवू घेतलात आमच्याबरोबर की आमच्याबरोबर उपोषणाक बसा घेतलात?
उपोषणाला आहे ना.
तर माझी अशी विनंती असा, माझ्याबरोबर सगळ्यांनी बसण्यापेक्षा आपापल्या गावात गल्लीत खंय खंय खड्डे आहेत थंयसर बसा, खड्ड्यात बसा, नाही तर खड्डोच बुजवा, एवढीच माझी प्रार्थना. माझ्यावर सगळे नको उगाच गर्दी करून पोलीस यंत्रणेक ताण नको द्यावी अशी माझी विनंती असा. पण नक्कीच तुमच्या सगळ्यांच्या वतीन माका बाय आशीर्वाद दे,
हय.
माका आशीर्वाद दे.
हां, बरा बरा काम करा मस्तपैकी.
चल, तुझं ह्यो आशीर्वादाच आमका बळ इलेला असा आणि मी माझा कर्तव्य बजावण्यासाठी मी तत्पर असा. धन्यवाद.